नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज आधुनिक वाल्मिकी महाकवी ग दि माडगुळकर यांचं आपण कृतज्ञतापूर्वक स्मरण करतोय. दहा दिशांनी येईल आता अंधाराला पोर, अशा अवेळी असू नका रे आईपासून दूर. चुकचुक करीते पाल उगाच चिंता मज लागल्या, या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या. गदिमांच्या या ओळी संध्याकाळी कातरवेळी आपल्या काळजाला पीळ पाडतात. खेळायला किंवा कामासाठी बाहेर गेलेली मुलं अंधार पडायच्या आत लवकर घरी परत यावीत असं प्रत्येक आईला वाटतंच ना. हे आईचं हृदय, आईला वाटणारी काळजी आपल्या लेखणीतून अशी व्यक्त त्यांनी केली आहे की या महाकवीचं हृदय पुरुषाचं नसून एका आईचं हृदय आहे असं वाटतं. म्हणून तर ते लिहितात, अवती भवती असल्या वाचून कोलाहल तुमचा, उरक न होतो आम्हा आमुच्या कधीही कामाचा. या बाळांनो या रे लवकर वाटा अंधारल्या, या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या. मित्रमैत्रिणींनो, जिव्हाळा या चित्रपटासाठी गदिमांनी हे गीत लिहिलं आणि श्रीनिवास खळे यांनी हे गीत स्वरबद्ध केलं. हे गीत कर्नाटकी संगीतातल्या कांतामणी थाटात स्वरबद्ध केलंय असं डॉक्टर विद्याधर ओक यांनी म्हटलंय. गदिमांनी लिहिलेलं हे अजरामर गाणं राजकमल स्टुडिओत मंगेश देसाई यांनी ध्वनिमुद्रित केलं होतं. सहा दिवस रिहर्सल चालली होती. तीन टेक घेतले गेले, त्यातला पहिलाच टेक पसंतीस उतरला. मित्रमैत्रिणींनो, लता दीदींना हे गाणं इतकं भावलं की त्यांनी या गाण्याचं मानधन घेतलं नाही. हा किस्सा ऐकल्यावर मला तर वाटलं चित्रपटात अनाथालयाच्या कथानकाचा भाग असलेलं हे गाणं, पण माझ्या डोळ्यापुढं मात्र लता दीदी, आशाताई कामासाठी बाहेर पडत असतील आणि माई मंगेशकर या चिमण्यांची वाट पाहत असतील. गदिमांचे या गाण्यातले शब्द प्रत्येक आईच्या काळजातलेच होऊन जातात. आकाशवाणीच्या सेवेत असताना जेव्हा हे गाणं मी श्रोत्यांसाठी लावत असे ना, तेव्हा नकळत डोळे भरून येत असत, कंठ दाटून येई, माझ्यातली आई व्याकुळ होई. आज गदिमांचं स्मरण करताना लता दीदींच्या भावव्याकुळ स्वरातलं हे गाणं ऐकूया आणि निरोप घेऊयात.
दहा दिशांनी येईल आता अंधाराला पूर. अशा वेळी हसू नका रे आई पासून दूर. चुक चुक करीते पाल उगाच, चिंता मज लागल्या. या चिमण्यानो परत फिरा रे. या चिमण्या.